नमस्कार मित्रांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणातील महत्त्वाचा भाग, तो म्हणजे वर्णमाला. आणि वर्णमाला या पाठावर आधारित आपण 25 प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, सुरुवात करण्या अगोदर आपण जर आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, सुरुवात करूयात आपल्या या आजच्या विषयाला, तो म्हणजे मराठी व्याकरणातील वर्णमाला हा पाठ आणि या पाठावर आधारित 25 महत्त्वाचे प्रश्न जे की परीक्षेला येत असतात. प्रश्न क्रमांक पहिला आहे या ठिकाणी, मराठी वर्णमालेत एकूण किती स्वर आहेत? तर आधुनिक वर्णमालेनुसार जर आपण पाहिलं तर ॲ आणि ऑ याचा समावेश होऊन हे या ठिकाणी 14 आपल्याला स्वर पाहायला मिळतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा आहे तो म्हणजे खालीलपैकी स्वरादी कोणते आहेत? आता स्वरादी आपण या ठिकाणी म्हणजे आपल्याला ऑब्जेक्टिव्ह प्रश्नामध्ये असा प्रकारे प्रश्न येऊ शकतो, परंतु या ठिकाणी आपण डायरेक्ट उत्तर या ठिकाणी दिलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी उत्तर जे आहे ते म्हणजे अम आणि आहा, म्हणजे अनुस्वार आणि विसर्ग हे दोन स्वरादी आहेत, हे आपण लक्षात ठेवावं. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे, क वर्गातील व्यंजनांचा उच्चार कोठून होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे कंठ्य, म्हणजेच कंठातून. प्रश्न क्रमांक चौथा आहे, मराठी वर्णमालेत एकूण किती व्यंजनं आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 34. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 आपल्याला पाहायला मिळेल, य र ल व या व्यंजनांना काय म्हणतात? उत्तर आहे ते म्हणजे अर्धस्वर. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा आहे, क्ष आणि ज्ञ यांना काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे संयुक्त व्यंजने म्हणतात, त्यांना जोडाक्षरे असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर प्रश्न क्रमांक सातवा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल, ज्या वर्णांचा उच्चार करताना हवेचे घर्षण होऊन उष्णता निर्माण होते त्यांना काय म्हणतात? उत्तर आहे उष्मे किंवा घर्षक. याचे जर आपण व्यंजनं पाहिले तर ते श, श आणि स हे आपल्याला पाहायला मिळतात. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, तो म्हणजे ळ हा वर्ण कोणत्या प्रकारचा मानला जातो? तर ळ हा स्वतंत्र व्यंजन आहे किंवा स्वतंत्र वर्ण देखील म्हणून त्याची ओळख आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नववा आहे, ट वर्गातील व्यंजनांचा उच्चार कोठून होतो? याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे मूर्धन्य, टाळूच्या कठीण भागातून होतो, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहावा आहे या ठिकाणी, खालीलपैकी कठोर व्यंजन ओळखा.
आता उदाहरणादाखल आपण या ठिकाणी कठोर व्यंजनं सगळे दिलेले आहेत. ख, छ, ठ, थ आणि फ, कारण वर्गातील पहिले आणि दुसरे वर्ण म्हणजेच हे काय आहेत, कठोर व्यंजनं असतात या ठिकाणी, म्हणजेच सुरुवातीचे. आणि मृदू व्यंजनं जे आहेत या ठिकाणी आपण या ठिकाणी दिलेले आहेत ते म्हणजे प्रश्न क्रमांक 11व्यामध्ये या ठिकाणी जे दुसरे, तिसरे आणि चौथे म्हणजे क, ख, त्यानंतर च, छ, त्यानंतर ट, ठ, त्यानंतर त, थ, त्यानंतर प, फ. तर हे थोडक्यात कठोर व्यंजनं आहेत. आणि मृदू व्यंजनं जर पाहिले तर ग, घ म्हणजे उर्वरित जे दोन दुसरे उर्वरित असणार आहेत, इथं ज आणि झ, इथं ड आणि ढ, इथं द आणि ध, त्यानंतर इकडे ब आणि भ या ठिकाणी. तर हे मृदू व्यंजनं आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12वा आहे, ज्या वर्णांचा उच्चार नाकातून होतो त्यांना काय म्हणतात? त्या योग्य उत्तर आहे अनुनासिके. प्रश्न क्रमांक 13वा आहे, ए आणि आय या स्वरांचे उच्चारस्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे कंठतालव्य. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 आहे, त वर्गाचे उच्चारस्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे दंत्य. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15वा आहे तो म्हणजे प प वर्गाचे उच्चारस्थान कोणते आहे? उत्तर आहे औष्ठ्य, म्हणजे ओठांचा उपयोग होतो. त्यानंतर 16वा प्रश्न आहे, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता आहे? संयुक्त स्वर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर ए, आय, ओ, औ, ॲ आणि ऑ हे संयुक्त स्वर आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17 आहे, ऱ्हस्व म्हणजेच लघु स्वरांची संख्या किती आहे? ते आपल्याला सांगता येतात अ, इ, उ, ऋ, ऋ असे एकूण 5 ऱ्हस्व स्वर आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18वा आहे तो म्हणजे बघा या ठिकाणी दीर्घ स्वरांची संख्या किती आहे? तर ती 9 आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. जर आपण पाहिलं तर याचं बघा शुद्ध दीर्घ स्वर जर आपण पाहिलं तर ते 3च पाहायला मिळतात, आ, इ आणि उ. परंतु संयुक्त स्वर जर त्याच्यात ॲड केले तर हे आपल्याला आणखी 4 पाहायला मिळतात, म्हणजे ए, आय, ओ, औ. त्यानंतर आगत किंवा परभाषीय स्वर म्हणजेच हे आपल्याला ॲ आणि ऑ पाहायला मिळतात. असे ऱ्हस्व नसलेले एकूण आपल्याला 9 स्वर पाहायला मिळतात, ते म्हणजे आ, इ, उ, ए, आय, ओ, औ, ॲ आणि ऑ या पद्धतीनं. म्हणून मग आपण लक्षात ठेवायचं आहे की जर शुद्ध स्वर विचारला आपल्याला, शुद्ध दीर्घ स्वर, तर ते 3 आहेत.
परंतु प्रश्नपत्रिकेत जर आपल्याला ऱ्हस्व नसलेले स्वर असं जर अपेक्षित असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 9 असं आपल्याला या ठिकाणी उत्तर सांगता येईल. चला, त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 19, व या वर्णाचा उच्चार करताना कोणत्या अवयवांचा उपयोग होतो? त्याचं योग्य उत्तर आहे दंतौष्ठ्य, म्हणजे दात व ओठ. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20वा आहे, अ आणि आ या स्वरांना काय म्हणतात? उत्तर आहे सजातीय स्वर, कारण ते एकाच उच्चार स्थानातून निघणारे स्वर आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 21, ई आणि उ या स्वरांना काय म्हणतात? उत्तर आहे विजातीय स्वर, कारण ते भिन्न उच्चार स्थानातून निघणारे आहेत. प्रश्न क्रमांक 22, ज्या वर्णाचा उच्चार ह प्रमाणे होतो, ज्यामध्ये प्राणवायू अधिक प्रमाणात बाहेर पडतो त्यास काय म्हणतात? त्यांना महाप्राण असे म्हणतात. योग्य उत्तर या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 23, ग हे व्यंजन कोणत्या वर्गातील आहे? तर उत्तर आहे कंठ्यवर्ण, म्हणजेच थोडक्यात क वर्गातील आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24वा आहे, मराठी वर्णमाला कोणत्या लिपीत लिहिले जाते? योग्य उत्तर आहे devanagari lipi मध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25, च या व्यंजनाचा उच्चार अ केल्याशिवाय किंवा अ शिवाय केल्यास ते कोणत्या प्रकारचे व्यंजन ठरत असतं? ते अर्धतालव्य किंवा दंततालव्य असं या ठिकाणी म्हणता येईल. अशा प्रकारचे हे 25 प्रश्न आपण या ठिकाणी मित्रांनो पाहिलेले आहेत. जर आपल्याला या व्हिडिओची PDF हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन ही PDF download करू शकता. थांबूयात या ठिकाणी, पुन्हा भेटूयात एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.